नालंदा सामाजिक शैक्षणिक केंद्र आणि संघराज शिलालंकार बुद्धिस्ट ट्रस्टचे संस्थापक कलाकथित भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांच्या निर्वाण कामना आणि शांतीसाठी अट्टपरिकारसाठी ऐरोली येथील नालंदा बुद्धविहार या ठिकाणी भिक्खू संघाच्या उपस्थितीत श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांनी भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्म प्रचारासाठी केलेल्या कार्याची माहिती समाजातील बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी MAHARASHTRA त प्रथमच अशा प्रकारे मागील सोळा दिवसांपासून त्यांच्या पार्थिवाचे जतन नालंदा बुद्धविहार ऐरोली या ठिकाणी करण्यात आले आहे. उद्या दिनांक बावीस सप्टेंबर रोजी त्यांच्या पार्थिवावर दिवागाव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार असून यावेळी विभागातून लाखो अनुयायांच्या उपस्थितीत त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. या प्रसंगी आमदार विजयभाई गिरकर, नायरचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर मेढेकर, सम्राटच्या संपादिका निलिमा बबन कांबळे, मयूर देवळेकर, योजना ठोकळे तसेच समाजातील धम्म उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रम म्हटला तर सकाळी आपल्या सर्व भिक्खू संघ जेवढा MAHARASHTRA मध्ये आहे, या बांगलादेश पासून आपले वेस्ट बेंगॉल जेवढं म्हणजे औरंगाबाद म्हणा, नागपूर म्हणा, जेवढं जे भंतेजी आहे ते येणारे इथं वंदन वंदना होणार आहे. आणि वंदनासोबत सोबत सकाळी नऊ वाजेपासून सुरू होणार आहे. नऊच्या नंतर आपले दहा अकरा वाजता संघदान होणार आहे. संघदान म्हणजे भंतेजीला सर्व भिक्खू संघाला दान करणार. तर दान झाल्यानंतर आपल्याला धम्मदेशनाचा कार्यक्रम राहील. हा भंतेजीच्या जीवनामध्ये जे काय भंतेजीने जे काम केलेलं आहे समाजमध्ये, बाबासाहेबांच्या धम्माला चळवळीला पुढे घेऊन जाण्यासाठी त्याने किती कष्ट केलेला आहे, तो त्याच्याबद्दल आपण चर्चा करणारे, संभाषण साधणारे आपण. हे तर असे अनुमान तर असे आपण.
जी.
नाम बोलूं क्या?
जी आप.
मैं विजय भाई गिरकर, वैसा तो मैं एक पॉलिटिकल पार्टी का नेता हूँ, लेकिन यहाँ जो मैं आया हूँ वो धम्म उपासक करके आया हूँ. मैं मेरे बचपन से जो बुद्ध भिक्षु है उनका मैंने प्रवचन सुन के जो मेरा जीवन बढ़ाया है, तो इसके लिए अभी जो इनका सात छः मार्च छः सितंबर को उनका निधन हुआ, उन्होंने बहुत या ठिकाणी जो सेवा करते थे, वो बीमार पड़े उसकी भी चिंता नहीं करते थे और वो आखिरी क्षण में अपने कोला कोकाल कोकिलाबेन जो हॉस्पिटल है रिलायंस का, वहाँ एडमिट से छः दिन उनको साढ़े तेरह लाख रुपए बिल आया, तो फिर लोगों ने ये देनगी इकट्ठा करके वो पेड किया. लेकिन मेरे बाजू में जो डॉक्टर सुनील बेडेकर है, वो नायर हॉस्पिटल की डीन है.
भारतीय बौद्धांसाठी, आंबेडकराइट्स बौद्धांसाठी, मुंबईकरांसाठी आणि सर्वांसाठी मोठा ऐतिहासिक आणि प्रेरणा देणारा दिवस आहे. खरं म्हणजे मुंबईमध्ये मी राहत असतो. माझं नाव डॉक्टर भदंत राहुल बोधी महाथेरो, ऑल इंडिया भिक्खू संघाचा प्रेसिडेंट म्हणून मी कार्य करतो. बुद्धगया ऑल इंडिया भिक्खू संघ प्रेसिडेंट, त्याचप्रमाणे भिक्खू संघा युनायटेड बुद्धिस्ट मिशन यांचा प्रेसिडेंट मी आहे. तसेच वर्ल्ड बुद्धिस्ट फेलोशिप बौद्ध देशामध्ये मी स्वतः बघितलेली आहे.
में तीन चार बांते जी है जिसका अर्थात डेड बॉडी साल का साल ये अर्थात अभी अभी संरक्षण है। ये सोच दीजिए, थाईलैंड थाईलैंड बुद्धिस्ट कंट्री है, लेकिन ये बांग्लादेश में जाइए, बांग्लादेश मुस्लिम कंट्री है। वो बांग्लादेश में अभी आप लोग जानते हैं रंगामाटी का एक बनभांते जिसका नाम साधारण महाथेरो बनभांते, उनका डेड बॉडी अभी दस साल हो गया संरक्षित है। और आप बांदरबन में जाइए, बांदरबन उसका एक भंते जी डॉक्टर उपायाजुतो महाथेरो जी, उनका डेड बॉडी भी अभी संरक्षण है। ये आज आ, पांच साल हो गया, उनका डेड बॉडी अभी तक संरक्षण है। म्यांमार में बहुत बांते जी का, बड़ा बड़ा बांते जी का।
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, N T V news Marathi, Palghar.